नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मग आता हे जे शिक्षणाचं दूध आहे ते सरकारी शाळांपेक्षा खाजगी शाळांमध्ये जाऊन पिण्याची सवय विद्यार्थी आणि पालक यांना लागलेली आहे. आता ह्यामध्ये त्यांचा काही दोष नाही. जसा वेळ बदलतो, काळ बदलतो, तसं लोकांचा एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा बदलतो. त्यामुळं सध्या सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या ही कमी होत आहे, ती खाजगींकडे वाढत आहे आणि यामुळं परिणाम पडलेला आहे तो म्हणजे शिक्षकांच्या संख्येवरती. शाळांमध्ये जर विद्यार्थी कमी असतील तर मग शिक्षकांची सुद्धा संख्या कमीच करावी असं धोरण राज्य शासनाने साहजिकच चौदा आणि पंधरा मार्च, ठीक आहे, पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने तो निर्णय घेतला. नवीन संच मान्यतेचे धोरण आणि निकष लागू केले आणि या संच मान्यतेनुसारच आता शिक्षकांचं, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होणार आहे. या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण संचालकांनी महत्त्वाचं पत्र निर्गमित केलेलं आहे आणि या पत्रामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनांच्या अनुषंगानं साहजिकच काही प्रश्न शिक्षक बांधवांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. त्यासोबतच ह्या सगळ्या निकषांचा, ह्या प्रश्नांचा परिणाम येणाऱ्या शिक्षक भरतीवरती सुद्धा होणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. पहिलं म्हणजे संच मान्यतेच्या धोरणानुसार अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन पूर्ण करण्याचे निर्देश हे मिळालेले आहेत का, ते कुणी दिलेले आहेत, समायोजनासाठी कोणत्या वर्षांच्या संच मान्यतेचा वापर हा नेमका होणार आहे, हे पत्र कधी निघालेलं आहे, कधीपर्यंत समायोजनाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी काही टाईमलाईन दिलेली आहे का, किंवा ते कधीपर्यंत पूर्ण करावं या संदर्भामध्ये काही स्पष्ट निर्देश दिलेले आहेत का. पंधरा मार्च दोन हजार चोवीसची जी संच मान्यता आहे त्यानुसारच सं या ठिकाणी समायोजनाची प्रक्रिया पूर्ण पार पडल्या जाणार आहे का, या प्रक्रियेला विलंब लागू शकतो का आणि त्यामुळे शिक्षक भरती थोडीशी उशिरानं होऊ शकते का. नवीन संच मान्यतेच्या निकषानुसार पी टी आरचं जे धोरण आहे, अर्थातच प्युपिल टीचर रेशो, ठीक आहे का नाही, किती विद्यार्थ्यांमागे किती शिक्षक, ही जी एकंदरीत प्रमाण आहे तर ते संतुलित राहणार आहे का, या संदर्भानं आपण माहिती पाहणार आहोत. तर माननीय शिक्षण संचालक महोदयांनी होय असं सांगितलेलं आहे की जे शिक्षक अतिरिक्त आहेत त्या सगळ्या अतिरिक्त शिक्षकांचं आता समायोजन करायचं आहे. हे पत्र वीस नोव्हेंबर रोजी निर्गमित झालेलं असून यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही सगळी अतिरिक्त शिक्षक, अतिरिक्त कर्मचारी, मग ते शिक्षक असो अथवा शिक्षकेतर कर्मचारी असो, या सर्वांचं समायोजन झालं पाहिजे. सगळ्याच प्रकारच्या शाळा, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, सगळ्या शाळांमधील शिक्षकांचं त्या ठिकाणी आपल्याला समायोजन करायचं आहे नवीन संच मान्यतेच्या धोरणानुसार. आता नवीन संच मान्यतेचं धोरण कधी स्वीकारलं गेलं होतं तर ते म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीस या रोजी नवीन संच मान्यतेचं धोरण आलं.
अनेक शिक्षक हे अतिरिक्त झालेत. शिक्षक बांधव मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी कोर्टामध्ये त्यांनी धाव घेतली आणि शेवटी आता कोर्टाचा निकाल या महिन्यामध्ये आला. कोर्टानं स्पष्ट सांगितलं की महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने नवीन संच मान्यतेचं धोरण जे तयार केलेलं आहे, जे निकष त्याच्यामध्ये ठरवलेले आहेत, ते निकष हे राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा हक्क कायदा जो आहे त्याचं उल्लंघन करीत नाही आणि त्यामुळं समायोजनाची प्रक्रिया ही नवीन संच मान्यतेच्या निकषानुसार, धोरणानुसार होईल. आता हे धोरण अवलंबलं गेलेलं आहे, त्याची परिपूर्णतेने अंमलबजावणी होण्यासंदर्भामधले स्पष्ट दिशानिर्देश संबंधित अधिकारी महोदय यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्यामुळं त्याचं पत्र प्रत्येक मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचलेलं आहे. कार्यरत शिक्षक किती, अतिरिक्त शिक्षक किती, शिक्षकेतर कर्मचारी किती, ते कोणत्या वर्गाला शिकवत होते, ते नेमक्या कोणत्या प्रवर्गामध्ये होते, म्हणजे रिझर्वेशनमध्ये होते, ह्या सगळ्या गोष्टींचा गोषवारा आता देण्यात येणार आहे. ही सगळी माहिती जाईल शिक्षण विभागाकडे. शालेय शिक्षण विभाग त्या ठिकाणी अशा अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करेल. समायोजन झाल्याच्या नंतर जर काही पदं रिक्त राहिली तर त्या सगळ्या रिक्त पदांचा आढावा घेऊन, तपशील घेऊन, बिंदू नामावली अर्थात रोस्टर तयार करून कोणत्या विषयासाठी शिक्षक हवे आहेत, कोणत्या वर्गांसाठी शिक्षक हवे आहेत, यानुसार ही सगळी माहिती डेटा उपलब्ध झाल्याच्या नंतर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नवीन शिक्षकांची नियुक्ती त्या ठिकाणी होईल. आणि जर समजा अतिरिक्त शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, तर त्यांना संबंधित वर्गांना शिकवण्याच्या संदर्भामध्ये जवळची शाळा अलॉट होईल. जवळ शाळा नसली तर मग अडचणीच्या परिस्थितीमध्ये मात्र दूर जावं लागू शकतं. परंतु एकही शिक्षक सेवेतून बाद करण्यात येणार नाहीये, ही मात्र आश्वासक अशी गोष्ट आहे. या संदर्भानं तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ती प्रश्न आम्हाला नक्की विचारा. यामध्ये एक महत्त्वाचं काय तर प्युपिल टीचर रेशो जो आहे तर तो बिघडणार नाहीये असं कोर्टाने सांगितल्यामुळं विद्यार्थ्याच्या म्हणजे किती विद्यार्थ्यांच्या पाठीमागे किती शिक्षक असतील, कोणत्या विषयासाठी ते असतील, आता यावरती आपण आणखी चर्चा करणं क्रमप्राप्त राहणार नाही. तो निर्णय कोर्टाचा आपण सर्वांनी बघितलेला असेल, वाचला असेल. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या मनामध्ये जर एखादा प्रश्न असेल तर तोही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.